आज आमची शिवशाही असती, बाळासाहेब असते काय, तर बबन पाटील मुख्यमंत्री सुद्धा झाला असता, असं माझं म्हणणं आहे.
हां.
उद्धव ठाकरेंनी आता त्या वाघेला कुठतरी माणूस दुसराच आणला ना. अहो तुम्ही इकडे सगळ्यांना गद्दार बोलता, मग तो कुठला सरदार आहे? वाघेला सरदार आहे का? वाघेला शिवसेनेचा ओरिजिनल आहे का? आत्ता जे कोण बोलतं आम्हाला बारणे दिसतच नाही, बारणे ते, अरे बारणे नाही काय तुमच्या घरी यायला पाहिजे का? अरे बारण्याचं ऑफिस 10 वर्ष बारण्याचं ऑफिस पनवेलमध्ये ST स्टँडच्या अगदी नाक्यावर आहे.
मग ते यायचे कुठे?
त्याच्यामध्ये लोकांनी कामं करण्यासाठी लोकांनी त्यांच्याकडे जायला पाहिजे. आता शिंदेची जरी शिवसेना झाली पण ती मला उद्धवची शिवसेना वाटते.
अरे बापरे.
जसं उद्धव साहेबांची शिवसेना शांत.
नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv Newsवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. येत्या 13 मे रोजी मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान होणार आहे आणि त्या संदर्भात आपल्याशी बोलण्यासाठी आज शिवसेनेचे रायगड जिल्हा सल्लागार रमेश गुडेकर साहेब आहेत. खरं म्हणजे ते शिंदे गटाचे आहेत. आता हे शिंदे गट बोलणं गरजेचं राहिलं नाही, परंतु तरी पण ते शिंदे गटाचे आहेत असं आपण या ठिकाणी म्हणूया. तर त्यांच्याशी आपल्याला संवाद साधायचा आहे, विविध मुद्द्यांवर आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. खरं तर माझा पहिलाच प्रश्न आहे ना, थोडासा वेगळा असणार आहे तुम्हाला, की तुम्ही ज्या पद्धतीनं सक्रिय दिसायला पाहिजे त्या पद्धतीने दिसत नाही, असं जर बोललं तर काय त्याला उत्तर आहे तुमचं?
बोला बोला बोला. एकदम बरोबर आहे, सक्रिय मी असायलाच पाहिजे. पण काय असतं, एखाद्याचा स्वभाव असतो, स्वभावाला औषध नसतं.
हां.
आता मी ज्या पद्धतीने जो आक्रमकता माझी आहे, ओरिजिनल शिवसेना, मी शिवसेना प्रमुखांच्या विचाराने भारावून गेलेला मी शिवसैनिक आहे.
हां.
तसं हे जे म्हणतात जन्म माझा, आमचा जन्म मातोश्रीलाच झाला आहे.
बरोबर आहे.
आमचा बाप शिवसेना प्रमुखच, महासाहेबच आमची आई, समजलं. त्याच्यामुळे आम्हाला कोणाचं बाकीच्या कोणाचे नाव सांगायची गरज नाही.
तर तुम्ही ॲक्टिव्ह नाही तेवढे.
हां, त्याच्यामुळे माझा जो त्याप्रमाणे स्वभाव झाला त्याप्रमाणे मला आत्ता या क्षणाला जी मला शिवसेना अभिप्रेत आहे, जी शिवसेना मला, मी ज्या शिवसेनेला मानतोय, जी शिवसेनेच्या विचारसरणीला मानतोय, ते मला आत्ता कुठेच काय दिसत नाही. आता शिंदेची जरी शिवसेना झाली पण ती मला उद्धवची शिवसेना वाटते.
अरे बापरे.
जसं उद्धव साहेबांची शिवसेना शांत, म्हणजे आम्ही हा ज्याप्रमाणे आत्ता तुम्ही जे म्हणता 2-2.5 वर्षांनी ह्या लोकांची कोणाची कामं केली नाही, आम्ही 25 वर्ष भोगलं.
बाबा.
आमची 25 वर्षात सुद्धा आम्हाला शिवसेना म्हणजे आम्हाला मातोश्री कधी दिसली नाही, आम्हाला कधी मिळाली नाही. मातोश्रीचा पायरी किंवा मातोश्रीवर जाण्याचा योग किंवा मातोश्रीवर आमची कामं घेऊन आम्ही ज्या ज्या वेळेला गेलो त्या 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 वेळेला आम्हालासुद्धा भेट नाही मिळण्यापैकी मी एक आहे.
अरे बापरे.
माझ्या त्याच्यामध्ये माझ्याबरोबर असलेले 5-25 लोक इथले मेन कार्यकर्ते, पनवेल तालुक्याच्या मधले मेन तालुक्यातले मेन प्रमुख लोक माझ्याबरोबर आम्ही ताकदीने आम्ही कित्येक वेळा आम्ही आमची काय जी निवेदनं होती, आमचे काय प्रश्न होते ते आम्ही सांगण्याचा खूप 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 प्रयत्न केला, सगळ्यांना केला. म्हणजे ज्या ज्या वेळेला आम्हाला वाटतं अनिल देसाईकडे जा, सुभाष देसाईकडे जा, त्यांच्या पेडणेकर मॅडम इकडे आल्या, त्यांना जा, ह्यांना जा. पण आज त्यांची कुणाची हिंमत मातोश्रीला आमची तक्रार सांगण्याची परिस्थिती नव्हती. म्हणजे त्याचा अर्थ असा होता की त्या ऐकायच्या मूडमध्येच नव्हती मातोश्री.
अरे बापरे.
जो आज तुम्ही म्हणता हे ते काय लोक गेले, हे कसं एका घरामध्ये आपण बसतो उठतो, हे प्रपंच असतो,
नाही ना, माझा प्रश्न पहिला आहे, त्याला थेट तुम्ही उत्तर नाही दिलं.
त्याला उत्तर थेट आहे उत्तर.
माझं म्हणणं काय, तुम्ही सध्या प्रचार वगैरे या सगळ्या रणभूमीत दिसत नाही ना.
मग त्याच्या आज ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आज प्रचार कार्यामध्ये आज त्या लोकांना आता कोण आता बारण्याचा जो काय प्रचार, पण त्याच्यामध्ये त्यांची मोठी अडचण ही आहे की त्यांना आज रामशेठसारखा म्हणजे त्याच्यापूर्वीसुद्धा दोन निवडणुकासुद्धा रामशेठमुळेच जिंकल्या गेल्या, आत्तासुद्धा त्यांना रामशेठमुळे ती जिंकली जाणार अशी त्यांना आशा आहे. आणि अशा आशामध्ये अशा त्यांच्या असलेल्या परिस्थितीमध्ये रमेश गुडेकरला आपण घेतला तर कुठेतरी रमेश गुडेकर कोण कुठेतरी काहीतरी बोलेल अशी एक भीती आहे, ही वस्तुस्थिती आहे.
अरे बापरे,
कारण का तसा एक महिन्यापूर्वी माझी बारणेबरोबर मोठे सभागृहामध्ये एक मोठी सभा झाली, म्हणजे एक मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये म्हणजे उत्स्फूर्तपणे जे काय बोललो ते त्या इनडायरेक्टली त्यांना ते लागले झोमलं आहे. कारण मी काय बोललो, मी बोललो की संत्री मंत्री तुम्ही कोण पण व्हा, आम्हाला त्याची देणं घेणं नाही.
काय बोलले तुम्ही? हां,
इथली जी शिवसेना आहे ती उद्धव सेनाच झाली असं मला वाटतंय. यासाठी ते का, कारण आज आपल्याला पदं घेऊन, पदं उशाला घेऊन झोपणारी नेते नको आहेत. अशा पद्धतीचा मी त्यावेळेला प्रहार केला माझ्या शिवसेनेच्या स्टाईलमध्ये.
स्टाईलमध्ये.
त्यामध्ये त्यांना वाटलं की रमेश गुडेकर कुठेतरी आपल्या इतर लोकांनी किंवा आपल्या त्यांना सुद्धा ते लागलं असेल, त्याच्यामुळे ते आपल्याला घेत नसतील असा माझा जरी असं जरी मला वाटलं असेल तरी मी त्यांच्या अगेन्स्टमध्ये नाही आहे.
मग तुमचा निशाणी कुठली मग?
आमची निशाणी धनुष्यबाण. मी शिवसेनेचा, मी शिवसेना प्रमुखांचा, महासाहेबांचा, हे मी जाहीरच केलेलं आहे ना. त्याच्यामुळे मला
ही जी मफलर ही धनुष्यबाणाचीच आहे.
हा धनुष्यबाणाची मफलर आहे, धनुष्यबाण आहे. आता अरे इथं माझ्या छातीवर सुद्धा धनुष्यबाण आहे. अरे शिवसेना प्रमुखच आमच्या हृदयात आहेत, शिवसेना प्रमुख महासाहेबच आमच्या हृदयात आहेत, त्याच्यामुळे ते कोण पुसून टाकणार नाही.
हे अशा तुमच्या म्हणजे बेधडक स्वभावामुळे कधी खूप नुकसान होते तुमचं असं वाटतं?
ऑफकोर्स नुकसान होतं ना, होणार नाही कसं, माझ्या बोलण्या चालण्याचं नुकसान होतं होतं, पण मला त्याची गरज नाही ना. मी काम करतोय, मी काम करेन आणि स्वभावाला औषध असूच शकत नाही, कारण मी काम करतोय.
मग स्वभावाला औषधच नाही.
मी आज माझं हे जे कार्यालय आहे आज 25-30 वर्ष मी चालवतोय. जसं आनंद दिघेने मठ, ते पण शिवसेनेचा आनंद दिघे, जसा शिवसेनेचा रमेश गुडेकर, अशी परिस्थिती आम्ही निर्माण केली.
बरोबर
आम्ही गुंडांचं निर्माण झालेलो आहोत.
बरोबर. <laughs>
जेव्हा 68चा मी शिवसैनिक आहे, मी 68ला शिवसेनेमध्ये खेडची पहिली शाखा माझ्या संस्थापक मी तिथला त्याच्या अखत्यारीमध्ये ती झाली, तिथला पहिला मी आहे.
हां,
तिथलं पहिलं निवडणूक तिथली भाई भोसलेंची निवडणूक शिवसेनेची खेडला
तुम्ही म्हणजे
त्यांची उमेदवारीला प्रचार करणारा प्रचार प्रमुख पण मी खेळला होतो तिथं. त्यावेळेसपासून मी शिवसेनेचं पूर्वी कसं होतं प्रतीक, आता दाढी झाल्याने टिळा झाला आहे आनंद दिघेच्या नंतर, पण पहिला असायचे कल्ले आणि मुशा हे शिवसेनेचं पहिलं स्वरूप होतं.
वा,
68-66ला जी शिवसेना जन्माला आली तर मूछ आणि कल्ले अशी शिवसेना होती, समजलं का?
अशी शिवसेना होती.
आणि जय महाराष्ट्र हा ब्रीदवाक्य होतं. आम्ही त्यातून शिवसेना शिकलो.
पण आता
आणि त्याच्यानंतर ही जी काय शिवसेनेची परिस्थिती आहे ते आम्ही म्हणजे तिथं ज्या वेळेला मी होतो तेव्हा तुमचा तो रामदास कदमसुद्धा जन्माला नव्हता आला. भाई भोसलेच्या आम्ही जेव्हा निवडणूक लढतो तेव्हा रामदास कदमसुद्धा जन्माला नव्हता आला, समजलं? अशा त्याच्यानंतर 77ला इथं पहिली DB पाटलांच्या विरुद्ध रोहिजांच्या कृष्णा पाटलांनी निवडणूक पहिली DB पाटलांच्या वेळेला लढवली.
शिवसेनेच्या वतीने
त्याचा पण निवडणूक प्रमुख रमेश गुडेकरच होता. म्हणजे शिवसेनेच्या बद्दलच्या बात ह्या सगळ्या त्याच्यानंतर सुद्धा सुधाकर पाटील सुद्धा उभे होते, त्याच्यात सुद्धा निवडणूक प्रमुख रमेश गुडेकर होता.
आता बरोबर आहे,
म्हणजे मला तो जो अनुभव आहे, आज मी सगळ्या आता 5-7 जे काय जे आपल्या तालुक्यामध्ये ग्रामपंचायती, जिल्हा परिषद आहेत, त्या सगळ्या ह्याच्यामध्ये माझा ठसा आहे आणि त्याच्या ह्याच्यावर माझं नाव आहे.
बरोबर.
आणि गंमत अशी की आपण काम करतो, आपल्याला कोण येईल येईल त्याला घर आहे, जाईल त्याला दार आहे. आपण कार्यालयात टाकून बसलेलं आहे, आपल्याला त्यासाठी कुणाला हातापाय जोडायला ना, आपल्या फोनवर किंवा आपण सगळ्यांची कामं आपल्या पद्धतीने करतो आणि करीत आहोत.
पण आता हवा कोणाची आहे सांगा? म्हणजे आता मावळ मतदार, एक मिनिट, मावळ मतदारसंघामध्ये संजोग वाघेरे आहेत जे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे आहेत आणि श्रीरंग बारणे जे तुमचे आहेत आता असं म्हणूया आपण.
आता इथलं जर मावळ मतदारचा जर विषय जर
म्हणजे
आता जर तिथली हवा आता आम्हाला काय वरच्या म्हणजे मी या ह्याच्या संपूर्ण ह्याच्यामध्ये नसल्यामुळे मला मावळ हा मी माझ्या या भागामध्ये मी सांगेन उरण, पनवेल, कर्जत, खालापूर असं ह्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये ती हवा असेल तर श्रीरंग बारणेचीच आहे.
मावळमधलं नाही बोलणार आहे, पनवेल कोणाची हवा आहे? एकीकडे तुम्ही म्हणजे पोषक पण बोलत नाही, म्हणजे थोडंफार कडक बोलता की बाबा हे दोन्ही शिवसेना आता आहेत ना, हे काय आता मूळच्या शिवसेना राहिले ना असं तुमचं म्हणणं आहे.
बरोबर, एकदम बरोबर आहे.
आणि बरोबर ना, आणि तरी देखील हवा तुमचं म्हणणं आहे तिथे बारणेचे,
यास बारणेंचीच हवा आहे, बारणेचीच हवा आहे आणि बारणेंनी 10 वर्षात कामं केलेली आहेत. आत्ता जे कोण बोलतं आम्हाला बारणे दिसतच नाही, बारणे ते, अरे बारणे नाही काय तुमच्या घरी यायला पाहिजे का? अरे बारणेचं ऑफिस 10 वर्ष बारणेचं ऑफिस पनवेलमध्ये ST स्टँडच्या अगदी नाक्यावर आहे.
मग ती यायची तिथे
त्याच्यामध्ये लोकांनी कामं करण्यासाठी लोकांनी त्यांच्याकडे जायला पाहिजे. आता त्यांच्याकडे कामं गेली, आता आमच्याकडे लोक येतात, आमच्याकडे आम्ही पण त्यांना घेऊन गेलो आहे ना. कामं करत नाही अशातला भाग नाही, पण कामं करायचे काय असं म्हटलं की एक पत्र दिले की काम होत नसतं, प्रशासकीय असतं, त्या फॉलोअप करायला लागतो, त्यासाठी फेऱ्या मारायला लागतात.
फॉलो.
ती जर तुम्ही मारतात, मारण्याची तुमच्यात जर ताकद असेल, इच्छाशक्ती असेल तर सगळे काय होतं, असं माझं म्हणणं आहे. आम्ही पण लोकांची कामं केली, लोकांना नोकरी धंद्याला लावलं, सगळं काय करतो केलं आम्ही. कशाला आम्ही त्याचा फॉलो केला, मारामारी केला.
बारण्यांनी म्हणजे कामं केलेली आहेत तुमचं म्हणणं?
101 बारणेनी कामं केलेली आहे. 10 वर्ष बारणे पनवेलच्या ह्याच्यामध्ये एक आठवड्यातला एक दिवस बारणेनी दिलेला आहे पनवेलमध्ये. आणि पनवेलला ते येत होते, त्यांच्याकडे लोक जात होती. त्यांनी कुणाला एक आणि एक वस्तू ते बारणेकडे गेल्यानंतर कुणाला पत्र दिले नाही, कुणाचा फोन त्यांनी लावले नाही, असं कदापि कोणतीही गोष्ट आली नाही. ज्यांनी ज्यांनी फोन नेले, सांगितले, त्या सगळ्या साहेब वर्गांना, प्रशासनाला बारणेनी स्वतःहून स्वतः फोन केलेले आहे. जिथं जाय आंदोलन म्हणा, तिथं म्हणा, उद्घाटनं म्हणा, आणखी कुठली कामं असतील ती म्हणा, ती बारणेनी केली.
नाही त्यांनी केली, केलेली आहे त्यांनी, केलेली आहेत. ओके.
बारणे केली नाही, प्रत्येक ठिकाणी ते हजर आहेत ना.
बरं मी काय म्हणतो, म्हणजे तुम्ही
तुम्ही ज्या ज्या वेळेला त्यांना बोलवले त्या त्या वेळेला ते येत होते ना.
तुम्ही बारणेंचे एवढे म्हणजे गुणगान गाता एकीकडे, तरी देखील स्थानिक नेतृत्व तुम्हाला डावलते असंही तुमची भावना दिसते मला.
नाही नाही, मला आणि एक लक्षात ठेव, पहिली गोष्ट म्हणजे स्थानिक नेतृत्व हे बघ, नव्याने आता कसं शरद पवारचा एक विषय निघतो निघालाय की नाही, की नव्याने नव्याने काम करणाऱ्या लोकांना असं ठीक आहे.
नवीन पिढीला
हा, आता ती नवीन पिढी त्यांच्या त्याच्यामध्ये एक पहिली गोष्ट लक्षात घ्या की आता मला सांगा, शिंदेच्या बरोबर गेले असतील पहिले कोण लोक, आता त्यांना आपण डावू शकतो का? त्यांना काय पदं हे ते मिळालं त्या आणि पद हा आपला विषय नाही आहे, पहिली एक गोष्ट.
स्वयंभू.
हां, ते त्यांचं त्यांनी काम करावं. त्याने आपल्याला विचारलं तर आपण मार्गदर्शक म्हणून आहोत, बाकी आपल्याला काही कशात हे राहिलेलं नाही, इंटरेस्ट नाही आहे की मला हे पद पाहिजे, ते पद पाहिजे, मला इथं घ्या आणि मला तिथं घ्या, हा माझा विषय नाही आहे.
बरोबर बरोबर.
माझा विषय यस शिवसेनेच्या विचारसरणीने चालेल, शिवसेना प्रमुख. वस्तुस्थिती ही आहे, शिवसेना ही काळाची गरज आहे.
तर बरं एक गोष्ट वेगळी विचारायची आहे मला, म्हणजे वाघेरे सारखा उमेदवार दिलेला आहे, बऱ्याच लोकांना असं वाटतं की मावळ जो मतदारसंघ आहे तिथे नेहमी घाटावरचीच उमेदवार दिले जातात.
हां,
तुम्हाला असं वाटतं का इथलाही उमेदवार दिला पाहिजे तर दोन्ही शिवसेने, मग इथे म्हणजे बारणेंना दिली की वाघेरेंना दिली, पण इकडे एकदा पण इथे का नाही दिलं?
अरे पण मला एक, अरे पण का मला एक समजा, इकडे कोण उमेदवार नाही, मी म्हणतो बबन पाटील तो उमेदवार आहे.
अरे
काय उमेदवार आहे बबन पाटील? काय कमी आहे? शिक्षण महर्षी आहे आणि मातोश्रीवरचा वन मॅन चालणारा एक नाना आहे. मातोश्री कोण? मातोश्री बबन पाटील म्हणजे मातोश्री, असं समीकरण आहे. असा हा माणूस एवढा मोठा आमचा असताना आमचा मित्र आहे.
आता बबनदादा आहे ते उद्धव ठाकरे गटाचे आहेत ना,
मग उद्धव ठाकरेंनी आता त्या वाघेला कुठतरी माणूस दुसराच आणला ना. अहो तुम्ही इकडे सगळ्यांना गद्दार बोलता, मग तो कुठला सरदार आहे? वाघेला सरदार आहे का? वाघेला शिवसेनेचा ओरिजिनल आहे का? की त्याचा मातोश्रीला जन्म झाला का? आमच्या मातोश्रीला जन्म झाले असं आम्ही म्हणतो.
मग खरा निष्ठावान असेल तर बबनदादा पाटील आहे.
मग खरा बबन पाटीलच आहे असं त्यांच्या भाषेतून पण आणि त्यांच्या बोलण्यातून पण आपल्याला बबन पाटलाचा प्रत्येक वेळेला उदो उदो जो करतो केला जातो, मग त्याला कुठेतरी चांगल्या ठिकाणी बसवा ना. आता जर समजा उद्या आज आमची शिवशाही असती, बाळासाहेब असते, काय तर बबन पाटील मुख्यमंत्रीसुद्धा झाला असता, असं माझं म्हणणं आहे.
खासदारकीला द्यायला पाहिजे त्यांना. एवढी पावर
व्हेरी पॉवर आहे बबन पाटलाशिवाय. आज एक लक्षात ठेवा, बबन पाटील हा त्याच्या कामाने म्हणजे कुठल्या कामाने, त्यांच्या घरगुती ज्या कामात त्यांनी जो काय हे दाखवलेलं आहे, समजलं का, त्याची जी सेवा केलेली आहे त्याला त्याचा बरोबर त्याला मेवा मिळतो आहे.
होय, बरोबर.
असं म्हटलं तर चुकीचे मी ठरणार नाही, कारण मी त्या माझ्यानंतरचा तो आहे, माझं मीच त्याला शिवसेना आणलेली आहे, अशी परिस्थिती पण आहे.
बघितलं
अशा वेळेला त्याचं हे जे काही गोष्टी आहेत, बबन पाटील माझ्या दृष्टीने बबन पाटीलच एकमेव
कॅन्डिडेट पाहिजे होते.
होऊ शकतो.
आता ह्या सगळ्या यंत्रणेमध्ये मग बारण्यांना दिलेले ना दुसऱ्या शिवसेनेने, मग इथे दुसरं स्थानिक नेतृत्व नव्हतं का?
बारणे हा सिटिंग मेंबर आहे, 2 वेळा निवडून आलेले ते लोक आहेत आणि बारणेचे ते कुवत आहे.
बरोबर.
आज बारणेला जो काय दिलं तर बारणेला संसदपटू आहे, संसदेमध्ये त्याला एवढी पुरस्कार मिळतात, मिळाले, सन्मान होतो, असं त्यांनी त्याचा तसा गौरव आहे. आणि बारणेला न मिळण्याचा प्रश्नच येत नाही ना. बारणेने इथं काम नाही केलं असं कोण म्हणतं? अहो गजानन बाबर होता, गजानन बाबर बबन पाटलाच्या ऑफिसशिवाय कुठंच गेला नाही. आला की बबन पाटील ऑफिस, ते असं त्याच्याबद्दल आपण बोललो ना, आम्ही गजानन बाबरला ओळखत आहे, आम्ही पाहिला ते होऊ शकतं, कारण तिथं फक्त शेका पक्षाचीच कामं झाली.
वाघेरेंसारखा उमेदवार कसा आहे?
वाघेंसारखा उमेदवार कसा हे का मी सांगू शकत नाही, बोलू शकत नाही. आत्ता माझा त्यांच्याशी कोणत्या बाबतीतला संबंध नाही आहे.
बरोबर.
ते काय आहेत काय नाही ते त्यांनी आत्ता तो जो काय आहे तो शिवसेनेचा विषय आहे, म्हणजे उद्धवांचा विषय आहे, त्यांच्या उबाठा गटाचा विषय आहे. त्यांनी त्याला तो तिथला काय महापौर त्याचे कोण काय आहे ते वाघे खानदान पण तिथं मोठं आहे पिंपरी चिंचवड त्या भागामध्ये.
हो,
एक ठीक आहे, त्यांचा पण एक प्रस्थ आहे, समजलं का, त्याच्यामुळे तो उमेदवार होऊ शकतो.
मस्त आहे. बरोबर,
पण जर आपला उबाठाचा उमेदवार जर जायचा झाला असता तर मी बबन पाटलालाच प्राधान्य दिलं असतं.
प्राधान्य दिलं तर आता म्हणजे इथे जी सगळी बारणींची जी ताकद आहे, तुमचं म्हणणं म्हणजे रामशेठ ठाकूर आणि प्रशांत ठाकूर यांच्या जीवावर आहे आता.
हे प्रश्नच नाही, 101%. हे बघा, मी भाजप बिजप काय मानत नाही.
इथे तुमची शिवसेना
मी एक तुम्हाला सांगतो, हे काय मोदी हे ते काय सगळं इथं फक्त रामशेठ फक्त चालतो आणि प्रशांत ठाकूर, ही वस्तुस्थितीच आहे.
आणि प्रशांत ठाकूर, म्हणजे तुमच्या शिवसेनेची ताकद इथे तेवढी नाही.
अरे आज रामशेठ 50 असेल तर बाकी सगळे पक्ष 50 आहेत, अशी ताकद आहे इथं.
नाही म्हणजे तुमची शिवसेना इथं मजबूत नाहीच असं तुम्ही मान्य करताय?
कसे असू शकते? नाहीच आहे. आता 2 शिवसेना झाल्या तरी पण त्याच्यामध्ये झाले तरी 15-10 15 अशाच पद्धतीने आहे. त्याच्यामध्ये असं काय मोठं पॉवरफुल निवडणूक लढवणे इतकं पण ताकदवान आमच्याकडे लोकं झालेले आहेत आणि तसे कामं पण नाही.
कामं पण नाही तशी.
आज महानगरपालिकेसारखा विषय आहे. आता महानगरपालिकेमध्ये आता आमच्यासारखा माणूस असता महानगरपालिकेमध्ये, आज आमच्यासारखा महानगर प्रमुख कोण का असतो तर आज आम्ही त्याला वेगळंच चित्र दाखवलं असतं. आज तुम्हाला वेगळं चित्र असतं, इथं वेगळी शिवसेना असती. पण ते काय झालं, काम करणारे लोकच नको असतात ना.
चमचेगिरी आणि हुजरेगिरी ही आता सगळ्यात प्रथा आहे. आता काय झालं आहे, हे जे पक्षी आहेत ते पक्षी झालेले आहेत.
बरोबर, पक्षी
हां, पक्षी झालेले आहेत. हे काय करा, एका झाडावरती बसतात हां सगळे पक्षी, हे म्हणजे पक्षी पक्षी, आणि आपले कार्यकर्ते लपडी करतात एकमेका एकमेक, ह्याला मार त्याला मार, आणि मग वादविवाद करीत ते त्या झाडाखाली येतात.
सगळे पक्षी,
आणि ज्यावेळेला वरून काहीतरी शिटतात तेव्हा शिटतात ते बघतात, अरे अरे आपले आपले नेते लोक आहेत हे, असे सगळे नेते लोक एकत्र आहेत, सगळे एकत्र आहेत.
सगळे एकत्र आहेत वरती सगळे एकत्र आहेत.
समजलं, हे आपले लोकांनी ते आपल्या लोकांनी आता समजायला पाहिजे. हे अस्तित्व आहे, हे अस्तित्वाची गरज. आता आपल्या एकनाथ शिंदेने जो काय आवाज दिला, ही वस्तुस्थिती होती, ही काळाची गरज होती. म्हातारे मेल्याचं दुःख नाही, काय स्वप्न असता कसा गद्दार.
तर तरी पण त्यांनी गद्दारी केली असंच त्यांच्यावर शिक्का लावतात
अरे गद्दार कसा होऊ शकतो? आता मला एक सांगा की हे सरदारच तुम्ही, अरे तुम्ही तुम्ही लोक कोण नाही बोलत, हे तुम्हीच बोलताय.
ते लोक
ज्यांना हे तुम्ही म्हणजे कोण बोलतोय?
नाही नाही अजिबात नाही,
ज्यांनी जे बोलण्याचे तो बोलतात त्यांना मी बोलतोय, तुम्हाला बोलत नाही.
विरोधक
जे बोलतात त्यांनी जी गद्दारीची भाषा, ती परिभाषा. अरे गद्दार गद्दार म्हणजे काय? हे बघा, हे बापच होते कोण? नारायण राणे, छगन भुजबळ, गणेश नाईक, राज ठाकरे, हे सगळे हे जे शिवसेनेतून जे काय बाहेर आले किंवा पडले आहेत ते बापच होते ना. ते कसले गद्दार, कसले तुम्ही? आणि बाकी तुमच्या पक्षात आले की ते सरदार होतात. ही भाषा कोणती, ही परिभाषा काय? मातोश्रीला मला प्रश्न आहे की मग संभाजी महाराजांच्याबद्दल तुमचं मत काय, असा माझा प्रश्न आहे मातोश्रीला. संभाजी महाराजांनी ज्यावेळेला सर्व त्यांच्या
विरोधक
वेळेला घरात सगळे इतर लोक जे कोण काय त्यांनी कटकारस्थान करून ज्या वेळेला संभाजी महाराजावर अटॅक व्हायची वेळ आली तेव्हा संभाजी महाराजांनी ज्या वेळेला तो अटॅक परतून लावून संभाजी महाराजांनी जे काय चित्र उभं केलं त्याला तुम्ही गद्दार म्हणता? गद्दार म्हणता का? मग म्हणजे जर तुम्ही त्याला गद्दार म्हणणार असाल तर मग तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेण्याचा काय अर्थच नाही ना. काय करायचं?
माणूस स्वतंत्र राहू शकतो.
ऑफकोर्स स्वतः, अरे अस्तित्व आहे ते. एका घराच्या प्रपंचातून एखादा माणूस बाहेर पडला, त्याला नाही पटलं प्रपंचातून ते सगळ्या गोष्टीचं, आणि तो जर मोठा झाला, वेगळा पडला आणि त्यांनी जर स्वतःचं अस्तित्व दाखवलं, मोठा झाला, तो काय गद्दार आहे?
वेगळा पडला तो.
अरे ही भाषा ही मला समजत नाही विषय यांचा काय, हा घोणमाल काय आहे? अरे मातोश्री मातोश्री काय? मातोश्री होती, मासाहेब होते तिथपर्यंत त्याला पावित्र्य होतं, मासाहेब होते त्यावेळेला. साधी गोष्ट नव्हती. शिवसेना प्रमुखांची शिवसेना ही तो मावाची आणि बरोबरी ठेवण्याचं काम मासाहेबांनी केलं. शिवसेना प्रमुख म्हणजे ज्वलंत वणवा, म्हणजे कसा पेटास, म्हणजे रागीस. म्हणजे आता आमचं रमेश गुडेकर पण त्यातून तयार झाला. साहेबांनी सुद्धा मला त्यावेळेला मी साहेबांकडे जात होतो.
हे फोटो म्हणजे दाखवायला सांगेल मुद्दा, म्हणजे बघा, म्हणजे गुडेकर साहेबांच्या लग्नात स्वतः या ठिकाणी बाळासाहेब ठाकरे आणि तिथं म्हणजे काय तिथं वाक्य काय, बरं झालं लग्न केलंस ते आता मस्ती कमी करशील.
स्वतः साहेबांनी ब्राईट घेतले, बरं झालं लग्न केले असते, आता मस्ती कमी करशील. अशा पद्धतीने शिवसेना प्रमुखांनी मला का त्या शिवसेना प्रमुखांचं कसं त्यावेळेला इथं शेतकरी कामकरी पक्ष इतका जोरात, कोण हिंमत नव्हती कुठं शाखा काढायची. कुठं शाखा काढली तर आजची घरदारं कौला फुटाची घरदारं पाहे म्हणजे समजलं का, सगळे लोक कोणा शाखा पण होत नव्हता कोण, अशी परिस्थिती होती.
कौलं फुटायची, कौलं फुटायची.
शेका पक्ष राजू. अशा वेळेला साहेबांना सुद्धा आमचं कौतुक वाटायचं. तर साहेब मला ना सतपावली, आम्ही सतपावली म्हणजे मी त्यावेळेला जायचा तेव्हा सतपावलीचे अरे चल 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 म्हणून मला रमेशच बोलायचे, चल चल म्हणून आम्ही कलानगरमध्ये साहेबांबरोबर फिरायचा आणि साहेबांबरोबर ह्या भाषेत म्हणजे आत्ता जी काय माझी भाषाशैली आहे त्या भाषेत साहेबांना त्याचं कौतुक वाटायचं, म्हणजे आणि एक मजा म्हणून.
तू बरं म्हणजे बाबा तुमचे मित्र राहिलेले आहेत मला माहिती आहे. बाबा अरे रमेश गुडेकर खूप म्हणजे मोठे असते अजून, परंतु त्यांची भाषा आहे ना त्यांना ते त्यांनी त्रास दिला.
नाही भाषा आज मला सांग, भाषाशैली एक लक्षात ठेव.
आता किती वर्षानंतर बदलायची?
मी आम्हाला सांग, आता मला सांगा, मी लोक ज्या लोकांमध्ये वावरतो त्या लोकांची भाषाशैली काय आहे, ज्या आगरी समाजामध्ये मी वावरतो त्यांची भाषाशैली काय आहे.
हां,
मी जर त्याचप्रमाणे जर मी वागलो नसतो तर आज माझा गेमच झाला असता. मी असं हे कामच नसतो करू. मी इथं जे काय आता मी दिसतोय ना त्या लोकांच्याच स्वभावातूनच मी मोठा झालो आहे.
तयार झालेले बरोबर.
तुम्ही म्हणजे एक प्रश्न केला म्हणून सांगतो, असं म्हणजे आता जसा तुम्ही मला प्रश्न केला की बाबा तुझे बोलतात ना, सगळे बोलतात, तेव्हा विवेक पाटील किंवा रामशे असं आम्ही ज्या वेळेला
बैठक व्हायची
आमचे एकजुटीने आम्ही एखादा करण्यामध्ये त्यावेळेला आमची युती ह्याच्यामध्ये ज्या वेळेला बसायचो त्यावेळेला सहज सहज बोलता बोलता रामशेठ किंवा आमचे विवेक पाटील बोला, गुडेकर तुम्ही आज फार वरती मोठे आहात. तेव्हा मी त्यांना एकच उत्तर दिलं, साहेब माझ्या आयुष्यामध्ये एक मोठी चूक झाली.
काय,
मी आज भोईर, ठाकूर, पाटील अशा आडनावातली एक पोरगी गेली असती तर मग मी त्या 100 गावामध्ये त्यांचा भावजे झालो असतो.
एकदम बरोबर.
समजा ही परिस्थिती इथला हा जो जो आपला जो इथला जो हे आहे सगळा विषय तो आगरी समाजाशी एका सलग एका निगडीत आहे.
बाबा किती नाही किती झाले तरी इथले पक्ष कुठलेही कळलं इथे
हा कधी काय झाला तरी एका आगरी समाजाशिवाय कोणी माणूस येऊ शकत नाही. हे माझं आत्तापर्यंत माझं मत आहे. आता कॉस्मोपॉलिटन एरिया झाला, आता काय नाही, तरी पण तुला सांगतो, पण इथं हा विषय आहे
इथे अनेक तरी पण तरी पण तरी पण म्हणजे एक गोष्ट अशी म्हणता येईल का की इथे सगळे जरी पक्ष असले तरी आगरी समाजातला जो एखादा पदाधिकारी असेल तोच त्या पक्षाचं नेतृत्व इथे करतो.
करू शकतो.
म्हणजे मग रामशेठ असतील, तिकडे बाळाराम पाटील असतील, इकडे बबनदादा असतील, इकडे सुदाम पाटील असतील, RC Gharat असतील, कितीही कॉस्मोपॉलिटन झालं तरी इथे नेतृत्व मात्र तिथे आग्र्यांचंच राहिलेलं आहे.
कोणी असेल, कोणी असेल, कोणी असेल, आग्र्यांच्याच राहील, ही वस्तुस्थिती आहे.
पण आपण ना आता म्हणजे पुष्कळ चर्चा केली, खरं म्हणजे खूप चर्चा करता आली असती.
समजलं?
जाता जाता काय, जाता जाता थोडक्यात मुलाखत संपवताना काय सांगायचं तुम्हाला?
मला जाता एवढंच सांगायचं आहे, मला मला सर्वांनी आपलं स्वयंभू स्वतंत्र, आत्ता कोणाच्यावर काय विश्वास ठेवण्यात काय अर्थ नाही.
अरे बापरे,
कुणी राजकारण आहे हे होतं या लोकांच्या कोणी नादी लागू नये. I am स्वयंभू. आता मी रमेश गुडेकर, मी म्हणतो मी स्वयंभू स्वतंत्र, मला काय कोणाची तशी गरज नाही. मी आता वेगळ्या पद्धत
मग स्वयंभू असल्या कारणाने एवढे कडक बोलू शकता तुम्ही.
हां समजलं. आणि ते बोलणार करणार, कारण माझा काय कुठला वेगळा धंदा नाही. मी बिल्डर नाही, तुझ्या
खंडणी नाही.
दलाली म्हणजे काय एस्टेट एजंट नाही, हे नाही ते नाही. मी माझा धंदा 22 लिटरचा मी धंदा केला आहे, 22 लिटरचा धंदा केला आहे. ह्या धंदा मी 22 लिटर करून आत्ता माझा आत्तापर्यंत माझा दूध रिलायन्समध्ये जात आहे, समजलं का?
बरोबर,
त्याच्यामुळे मी ह्या सर्व माझ्या कामात म्हणजे या सगळं करताना माझ्या धंद्यात मी खुश आहे. त्याच्यामुळे मला कुठली काय हां लालूच नाही.
लालच नाही
मी कुठलं काय इस्टेट, मी कुठली काय कमाई केली नाही, कुठं काय लपडी केली नाही. हा लोकांची लपडी मी निस्तारतो म्हणून माझं कार्यालय आहे. जी लोक बिल्डर म्हण, हे म्हण, ते म्हण, जागा जुमल्यामध्ये म्हण, कोणाची काय, ही सगळी तक्रारी माझ्याकडे येतात आणि त्या तक्रारी मी निभावतो, निस्तारतोय. त्याचं काम आता. आणि मला काय आता कुठल्याही पदाची काही गरज नाही, मी फोनवर काम करतो. नगरपालिका म्हण, प्रशासकीय कुठे मामलेदार कचेरी म्हण, प्रांत, हे ते सगळं आपल्या नावाचा एक दबदबा निर्माण झाला आहे शिवसेनेमुळे.
शिवसेनेमुळे,
शिवसेनेच्या बाळासाहेबांच्या विचाराचा तो विजय आहे.
बाळासाहेबांच्या शिवसेने.
त्याच्यामुळे मला वाटत नाही हे जे काय शिवसेना शिवसेना स्वतःचा करतात ना, त्यांनी स्वतःचा विचार करा, स्वतःच्या अस्तित्वाचा. आपण कसं जगू शकतो? रमेश गुडेकर जर जगू शकतो, रमेश गुडेकर एवढा पुढे जाऊ शकतो, आपण का जाऊ शकत नाही? कशासाठी तुम्हाला ताटाखालची मांजरं बनायचे?
बाकी खरं म्हणजे म्हणजे अगदी कडक स्वभावाचे, रोखठोक बोलणारे, मागे त्याचे परिणाम काय होतील त्याचीही चिंता न करणारे रमेश गुडेकर साहेब आहेत आणि त्यांचा तो स्वभाव सर्वांना परिचित आहे. त्याचा फायदाही झाला आहे आणि तोटाही झाला आहे असं अनेक परिचित बोलत असतील. आज त्यांची आपण एक्सक्लुझिव्ह मुलाखत घेतली. त्या मुलाखतीमध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितले की पूर्वीची जी शिवसेना आहे ती आता राहिलेली नाही. मग शिंदेंची शिवसेना असो किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना असो, पूर्वीची जी शिवसेना राहिली नाही. शिवसेनेतली जी स्टाईल होती ती दोन्ही शिवसेनांकडे आता राहिलेली नाही. आणि आता राजकारणाकडे ना तुम्ही डोळस पद्धतीने पाहिलं पाहिजे कुणी नवीन येणाऱ्या कार्यकर्त्यांनी. शिवाय एक गोष्ट त्यांनी अजून कबूल केली की दोन्ही शिवसेनांची इथे ताकद तेवढी मजबूत नाही. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर उमेदवारच द्यायचा होता उभाटेनं तर उबाठा शिवसेनेनं तो बबनदादा पाटील यांच्या स्वरूपात द्यायला पाहिजे होता, कारण त्यांच्यासारखी निष्ठा कोणीच पाहिली नाही, पाळली नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटतं, त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नलिस्ट यासिन खानसह सागर राजे, Prabhat Parv News करता पनवेल. धन्यवाद.
जय जय महाराष्ट्र.